आपल्या ग्राहकाला देखील लुबाडणूक होता कामा नये म्हणून आपण एकत्र केलंय आणि तरी सुद्धा ते दर कमी आहे. आणि कुठलीही दरामध्ये गडबड अंबादास नाही, तुम्ही तपासून घ्या. गडबड कशाला म्हणतात, काय कशाला म्हणतात गडबड अंबादास, तुम्हाला माहित आहे. कोविड काळामध्ये ठाणे महापालिकेने बॉडी बॅग कितीमध्ये घेतली याची माहिती घ्या आणि मुंबई महापालिकेने बॉडी बॅग कितीमध्ये घेतली याची माहिती घ्या. माझी माहिती आहे की बॉडी बॅग अनलोडिंग झाल्या होत्या आणि उतरल्या होत्या, परंतु दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला काम देण्यासाठी त्या बॉडी बॅग वापस गेल्या आणि दुसऱ्या बॉडी बॅग तिथं ठेवल्या. ही माझी माहिती आहे आणि ही माहिती खरी आहे. आणि म्हणून बॉडी बॅगमध्ये किती रुपयात घेतल्या त्याची तुलना तुम्ही करा, ती गडबड होऊ शकते. ही गडबड नाही आहे. खिचडी चारशे ग्रामची खिचडी दोनशे ग्राम देऊन, अरे चारशे तर द्यायची होती, चारशे ग्रॅमची खिचडी दोनशे ग्रॅम देऊन रुग्णांच्या नातेवाईकांच्या तोंडातला सभापती महोदय घास हिरावण्याचं काम कुणी केलं, याला गडबड म्हणतात, याला गडबड म्हणतात. आणि आणखी काय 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 केलंय ते मला माहित नाही. तुम्ही एवढंच सांगतो, तुम्ही भाषणामध्ये एवढे विषय मांडले आहेत की किती विषय मांडले तुम्ही. तुमचं काय शेवटचं विरोधी पक्षनेत्याचं भाषण आहे, सगळं बोलून घेतलं तुम्ही. अरे बाबा, तुमच्या मित्र पक्षाने तुमच्या खुर्चीखाली सुरुंग लावला असला तरी सुद्धा आम्ही लोक आहोत तुमच्या प्रेमाचे. तुमचे नेते मागे उभे राहिले नाही तर सुद्धा या ठिकाणी विरोधी पक्ष नेत्या चा मान सन्मान करण्याची आमची संस्कृती आहे, आमची परंपरा आहे. त्यामुळे टोलची मुदत संपलेली असताना नव्याने पथकर वसुली कंपन्यांना दिली असे विरोधी पक्षनेत्यांनी सांगितले. मुंबई pune एक्सप्रेसवेसाठी तीस एप्रिल दोन हजार तीस पर्यंत पथकर वसुलीचे अधिकार हे ऑगस्ट दोन हजार चार मध्ये दिले आहेत अंबादासजी.